नमस्कार मित्रांनो, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण B M C एक्झामची अपेक्षित डेट काय असणार यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, T C S I B P S पॅटर्ननुसार E notes आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल, तिथे तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, या भरतीसाठी अर्ज करण्याचा कालावधी होता चोवीस दोन दोन हजार चोवीस ते पंधरा तीन दोन हजार चोवीस, म्हणजेच अर्ज करण्याचा लास्ट डेट होता पंधरा मार्च दोन हजार चोवीस. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या विभागाची भरती असो, अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकापासून पंचेचाळीस दिवसात ही एक्झाम व्हायला हवी. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, पंधरा मार्चपासून पुढे पंचेचाळीस दिवस पुढे पकडा, म्हणजेच एक मेच्या आसपास तुमची एक्झाम व्हायला हवी होती. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तेव्हा आचारसंहिता चालू होती आणि येत्या चार जूनपर्यंत ती चालू राहील. आता आपण बघूयात एक्झाम कधी होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या अंदाजानुसार तुमची एक्झाम जुलैच्या फर्स्ट किंवा सेकंड वीकमध्ये असू शकते, कारण की विद्यार्थी मित्रांनो, जूनचे सर्व स्लॉट एक्झामचे स्लॉट हे भरलेले आहेत. जसं की प्रथम आरोग्य सेविकेच्या परीक्षा आहेत, त्यानंतर आरोग्य सेवकाच्या परीक्षा आहेत, त्यानंतर ग्रामसेवकाच्या परीक्षा आहेत. अशा परीक्षा बॅक टू बॅक जून महिन्यात आहे. त्यामुळे जूनमधला कोणताही परीक्षेचा स्लॉट खाली नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपली एक्झाम ही जुलै महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या वीकमध्ये होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे भरपूर वेळ आहे, अजून एक महिना असू शकतो, त्यामुळे भरपूर अभ्यास करा आणि यशस्वी व्हा. विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. विद्यार्थी मित्रांनो, शेअर करण्याची जबाबदारी मी तुमच्याकडे देतो. आपल्याला महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात पोहोचायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुप आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथे क्लिक करून तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. तिथे आपण विविध अपडेट टाकत जातो आणि विविध प्रश्नपत्रिकासुद्धा फ्री उपलब्ध आहेत. तर पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, Jai Hind.